ज्या जेलमध्ये, ज्या बॅरॅकमध्ये दररोज इथली काही दोन चार पोरं मस्ती करतात, त्यांना अरेस्ट होते, 2 दिवसात त्यांना जेल कस्टडी होते. ते जाऊन वाल्मिकच्या बॅरॅकमध्ये बसतात आणि बॅरॅकमध्ये त्याची सेवा करतात. त्याला बाहेरचं जेवण जातं, मस्त सगळं व्यवस्थित चालू आहे, मसाज बिसाज.
आणि 6 तारखेच्या आधी पण अशा खूप केसेस झाल्या. इथं येऊन खंडणी मागण्याची.
त्या आवाजा कंपनीमध्ये त्यांनी 50 लाख रुपये दिलेले. त्याच्यात तिथला एक अधिकारी त्यांनी अगोदर उचलून नेला होता.
हो, ते मागे एक केस आली.
आम्हाला सुद्धा माहित नाही ते, आम्हाला काही संबंध नाही.
गावकऱ्यांना काय माहिती?
माहिती नाही ते आरोपी का जेव्हा त्याचा अधिकारी उचलून नेला.
दोन केस.
असं सगळ्या गावाचं सगळं केलं, चांगलं केलं, न्याय निवाडला, सगळं केलं. त्या दिवशी बी थोडेफार काय भांडणं झाले असते, तो नको म्हणला असं, करू नका, मारू नका. त्या माणसाला हे का आवडलं नाही? आवडलंच नाही ना, म्हणून त्यांना हे केलं. ह्यात सगळे कोण असतील तर दोषी माझ्या लेकराला मारणारे ह्यात सगळे पोलीसच असते. कोण असेल, फौजदार असतील, कोण जमादार असतील, काय असतील काय असतील, फक्त ह्यांच्यावर पूर्ण दोष का? नंतर माझे लेकरं गेल्यावर तर ह्यांना दिशा तर दाखवा, काही तर झालं असतं थोडंफार तर, काय हातपाय मोडून तर माझं लेकरू सापडलं असतं. हातपाय तर मोडून आज तुमचा भाऊ तुम्हाला बघायला भेटत होता ना. त्यांना काहीच भेटू दिलं नाही, त्यांना काहीच पडू दिलं नाही. का बरं? त्यांना माझं कसं लेकरू आहे तसे हे आणला मारे कर यांना काही लेकरं नसतील का, बायका नसत्याल का, ह्यांना कोण कोण नसल, त्यांना आई नसतील का, त्यांना वडील नसतील का? ह्यांना का केलं एवढं? त्यांना काय करायचं? ह्यांना काहीतरी करायचं. आमच्या गाववाल्याला सांगायचं, आमचे गाववाले सगळे बोलवायचे, काहीतरी ठरवायचं. असं एकट्या माणसाला नेऊन असं करायचं का? करताना पण काय वाटलं असल, मला काय वाटत असल, मी त्याची आई असल,
आईने स्वयंपाक करून ठेवला होता सोमवार.
मी स्वयंपाक करून ठेवला माझ्या लेकराला सोमवार सोडा. 5च रिंग वाजल्या माझ्या नंतर माझा फोनच बंद झाला. नंतर केला तर स्विच बंद झाला. धनु, दादाचा फोनच लागत नाही रे. म्हणलाय मी दादालाच बघतो ग. लई माझं लेकरू गुन्हे होत हो. गुन्हे म्हणजे कुणाला कुणी गुन्हेच म्हणत, बिगर गुन्हे कोणच म्हणत नाही. मी काय करू आता? मी कुठं माझं लेकरू शोधू? काय काय करू? काय आरोपी असतील, कुठून असतील, उडता असल, शेंडा असल, काय असल, पूर्ण आरोपी करा. नाहीतर पुन्हा नंतर आम्ही जगायचंय कसं? कुणीच तरी गाववाले तर जगणार कसं?
Mobile mobile.
मला न्याय तर पाहिजे.
न्यायच मला लवकर पाहिजे. जशाच्या तसे मला ते लोक माझ्या लेकराला केलं तसं बघायलाच भेटले पाहिजे.
आणि तिचं म्हणणं संरक्षण
आणि पूर्ण मला संरक्षण दिलं पाहिजे. आज माझी सून, माझा लेकरू, मी काय करू मी आता?
कुठं जाते?
जाऊ दे.
माझे गाववाले खूप चांगले आहेत, पण किती वेळ ती त्यांच्या कामाला थोडे वेळ जाते. मी काय करीन, फक्त फोन करीन. माझा फोन असल्यानंतर ती कुठून येतील, कशी येतील?
ज्या पोलिसावर विश्वास ठेवला त्याचं घर पाटील सरांचा पसारा उचलू लागला तो घरी.